नमस्कार. नयना खूपच माहीला समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण माहीच्या डोक्यात मात्र काही जात नसतं. आणि त्याच वेळेला तिथे शशिकांत सुद्धा आलेला असतो. त्यामुळे सीमाची खूपच धावपळ उडालेली असते. सीमा शशिकांतला कसं तरी बाहेर काढते. तेव्हा शशिकांत म्हणतो, तू मला एवढ्या पटापट बाहेर का काढतेस? एवढी कसली घाई लागली आहे तुला? तेव्हा लगेच सीमा बोलते, काही नाही हो, घरात जायचं आहे. आपल्या मुलाची आपल्यालाच काळजी घ्यायला पाहिजे आणि तुम्ही इकडे कसे काय? तेव्हा मात्र शशिकांत म्हणतो, अगं मी तर तुलाच आणायला आलो, तू असा का विचार करतेस? म्हणजे तुझ्या मनात अजून सुद्धा माझ्याबद्दल गैरसमज आहेत का? तेव्हा लगेच सीमा बोलते, अहो असं काही नाही, चला. आणि लगेच सीमा गाडीत जाऊन बसते. शशिकांत मात्र स्वतःच्या खिशामध्ये लायटर शोधत असतो, पण त्याला तो लायटर कुठेच भेटत नसतो. तेव्हा तो म्हणतो, लायटर कुठे गेला? तेवढ्यात मात्र माही पाठीकडून लायटर पेटवते आणि त्या लायटरच्या उजेडामध्ये शशिकांतला नेमका माहीचा चेहरा दिसलेला असतो आणि तो मोठ्याने ओरडतो, रमा. तेवढ्यात मात्र ती तिथे लायटर टाकते आणि रमा तिथून पळून गेलेली असते. पण शशिकांतला मात्र खूपच घाम फुटलेला असतो. शशिकांत खूपच थरथर कापायला लागलेला असतो. शशिकांतच्या आवाजामुळे सीमा शशिकांतजवळ येते आणि शशिकांतला विचारते, काय झालं, एवढे का तुम्ही थरथर कापताय? अहो काय झालंय बोला ना. तेव्हा मात्र शशिकांत तत प प करत असतो, त्याला काहीही बोलता येत नसतं. तो र र र करत असतो, पण तो काहीच बोलू शकत नसतो. शेवटी शशिकांत सीमाला बोलतो, चल चल लवकर इथून चल, भूत आलंय भूत. आणि लगेच तो सीमाला घेऊन घरी आलेला असतो. सीमाला घेऊन घरी येताच शशिकांत मात्र खूपच घामाने भिजलेला असतो. शशिकांतची अवस्था बघून पार्वती आजी शशिकांतला विचारते, अरे शशिकांत काय झालंय? तिथे अक्षय, अभि, आनंददादा, जान्हवी, काका सगळेजणच तिथे असतात. त्याच वेळेला सीमा पार्वती आजीला म्हणते, मला सुद्धा कळत नाही यांना नक्की काय झालंय ते, हे असं का वागतायत तेच समजत नाही, पण काहीतरी झालंय एवढं मात्र नक्की. आता यांना कसं समजावू ते सुद्धा मला कळत नाही, पण लवकरात लवकर यांना काय झालंय ते आपल्याला समजलं पाहिजे. तेव्हा पार्वती आजी बोलते, अरे शशिकांत काय झालंय? तेव्हा शशिकांत पटकन ओघाच्या भरात बोलून जातो, अगं आई ती रमा जिवंत कशी? हे ऐकून मात्र अक्षयला धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेला सीमा बोलते, रमा जिवंत कशी म्हणजे? तेव्हा लगेच अक्षय पुढे होतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्या रमाच्या बाबतीत काय केलंय मला सांगा. तुम्ही जर का माझ्या रमाच्या बाबतीत काही केलं असेल ना शशिकांत मुकादम, तर मी तुम्हाला सोडणार नाही.
तेव्हा लगेच शशिकांत बोलतोय, बछड्या, मी तुझ्या रमाला काही केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. त्याच वेळेला पार्वती आजी अक्षयला म्हणते, अक्षय जरा शांत होशील, मी बोलू का त्याच्याशी? नाही, मी बोलले तर जरा काहीतरी जाणून तरी घेता येईल, तू जरा गप्प बस. तेव्हा शशिकांत लगेच आजीला म्हणतो, आई मी आता येत होतो तेव्हा मला रमा दिसली, रमा. तेव्हा मात्र सीमा स्वतःशीच बोलते, नक्कीच यांनी माहीला पाहिलेलं आहे म्हणून तर हे गोंधळले. आता अक्षय मात्र याचा उलट अर्थ काढणार, पण मी अक्षयला समजवू तरी कसं, कारण अजून माहीला मला तयार करायचं आहे. माही पूर्णपणे रमा व्हायला अजून खूप वेळ घेणार एवढं नक्की. तेवढ्यात मात्र अक्षय बोलतो, तुम्ही माझ्या रमाला पाहिलं? त्यावेळेला लगेच शशिकांत बोलतो, हो मी रमाला पाहिलं, मी रमाला बघितलं, पण ती अचानकपणे गायब झाली, ती कुठे गेली मलाच माहिती नाही. तेव्हा लगेच अभि बोलतो, काका प्लीज जरा शांत हो आणि सांगशील का तू रमाला कुठे पाहिलंस ते? तेव्हा शशिकांत बोलतो, अरे मी नैनाच्या घरी रमाला पाहिलं. हे ऐकून मात्र सगळ्यांना खूपच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच पार्वती आजी शशिकांतचा हात धरते आणि त्याला परपटत तिच्या बेडरूममध्ये नेते. तेव्हा मात्र लगेच शशिकांत पार्वती आजीला म्हणतो, खरं सांगायचं तर रमा जिवंत कशी मलाच कळत नाही, पण रमा जिवंत आहे, रमा जिवंत नको आहे आई, आपला सगळा प्लॅन फसेल, आपल्या प्लॅनवरती पाणी फिरेल. त्या रमाला मारण्यासाठी आपण सगळा घाट घातला होता, पण ती रमा तर जिवंत आहे. त्यावेळेला पार्वती आजी म्हणते, शशिकांत अरे तुझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही? अरे तुझ्यावरती विश्वास तरी कसा ठेवायचा शशिकांत? अरे तूच सांग, अरे त्या रमाला तुम्ही मारलत ना, तिचा ॲक्सिडेंट घडवून आणलात ना. अरे अक्षयला एक वेळेस सावरता येईल, पण ती जर का रमा जिवंत असेल ना तर अक्षय मात्र पूर्णपणे बिथरेल, आणि एकदा जर का अक्षय बिथरला तर सगळ्याच गोष्टी हातातून संपल्या. तेव्हा अक्षय तिथे येतो आणि अक्षय बोलतो, आजी काय बोललीस तू, मला सांगशील का? तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय जरा शांत हो, ती जरा घाबरलेली असते. तेवढ्यात मात्र शशिकांत अक्षयला म्हणतो, बछड्या अरे काही नाही. तेव्हा अक्षय बोलतो, बस झालं, मला तुमचं काही ऐकायचं नाही, मी स्वतःच्या कानाने ऐकलंय तुम्ही माझ्या रमाला मारलत आणि माझ्या रमाचा जीव घेतलात, माझ्या रमाला माझ्यापासून तोडलत, मी तुम्हाला कधीच कधीच माफ करणार नाही. आणि आजी तू यामध्ये या शशिकांत मुकादमला साथ दिलीस. तेव्हा शशिकांत मुकादम बोलतात, उगाच बछड्या आमच्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा मात्र शशिकांतला अक्षय बोलतो, बस झालं, मला तुमचं काही ऐकायचं नाही, तुमचं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नाही.
आत्ताच्या आता तुम्ही स्वतःहून पोलिसांजवळ गुन्हा कबूल करा, नाहीतर मग मी स्वतः तुमच्याबद्दल तक्रार नोंदवेन. तेव्हा मात्र सीमामध्ये पडते आणि सीमा बोलते, अक्षय शांत हो, उगाच घाई गडबडीत निर्णय घेऊ नकोस, तू काय वागतोयस हे तुला समजत नाहीये बाळा, प्लीज समजून घे, तुला जर का समजलं तर बरं होईल. तेव्हा अक्षय म्हणतो, काय समजून घ्यायचंय आणि कसं समजून घेऊ मी, तूच सांग ना. मला खरं तर हे वागणंच पटलेलं नाही, असं कसं काय वागू शकतात ही लोकं. तेव्हा अक्षय मोठ्याने बोलतो, आता तर मला कुणाचंच काहीच ऐकायचं नाही, आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचंय, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आणि शशिकांत मुकादम, माझ्या रमाला जर का काही झालं ना तर तुमचा जीव घ्यायला मी मागे पुढे बघणार नाही. आणि आजी तुला सुद्धा लास्ट वॉर्निंग देतोय, हा अक्षय काही सहन करेल पण त्याच्या रमाला जर का कोणी धक्का देण्याचा प्रयत्न जरी केला, तिच्या जीवाला काही धोका निर्माण केला तर मात्र मी सोडणार नाही, तर मात्र मी खूपच बिकट अवस्था करेन आणि काही झालं तरी मी कुणालाही माफ करणार नाही. तेव्हा मात्र त्याचा चांगला चेहरा पडलेला असतो आणि अक्षय तिथून निघून गेलेला असतो. त्याच वेळेला पार्वती आजी सीमाला म्हणते, सीमा अगं तू तरी समजाव, आमच्यावरती विश्वास आहे ना, अगं समजाव, आम्ही काही केलेलं नाही, उगाचच आमच्यावरती आरोप करतोय. तेव्हा लगेच सीमा बोलते, जाऊ देत सोडा आई, तो कोणत्या मनस्थितीतून जातोय तुम्हाला माहिती आहे, तुम्ही जर का विचार केला तर बरं होईल. तेव्हा पार्वती आजी बोलते, हो अगं मनस्थिती कळते त्याची, पण कितीही काही झालं तरी सगळ्या गोष्टी त्याने क्लिअर करायला पाहिजे. शशिकांत बोलतो, अरे अक्षय मला सगळं समजतंय, पण काहीही झालं तरी मी त्या रमाला आता जिवंत सोडणार नाही. ती रमा कुठेही असली तरी सुद्धा मी तिला आता मारणारच, असं तो स्वतःशी म्हणत असतो. त्यावेळेला पार्वती आजी शशिकांत म्हणते, शशिकांत शांत हो, अक्षयची मनस्थिती नाही. तेवढ्यात तिथून सीमा निघून गेलेली असते. त्याच वेळेला पार्वती आजी म्हणते, काही कर पण त्या रमाला संपव, ती रमा आपल्यात नकोय, ती रमा जर का परत या घरात आली तर नको ते होईल. तेव्हा मात्र शशिकांत खूपच घाबरतो. शशिकांत म्हणतो, तू नको काळजी करूस, काय करायचं ते मी बघतो, लवकरात लवकर त्या रमाचा पत्ताच कट करतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर शशिकांत आणि पार्वतीचा खरा चेहरा अक्षय सीमासमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.